नमस्कार. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून कळत न कळत आपल्या घरामध्ये काही गोष्टी अशा असतात की जेणेकरून आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. मग आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. बिघडलेले घड्याळ हे आपल्या घरामध्ये कधीच ठेवू नये. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून ते अशुभ मानले जाते. बंद पडलेली वेळ किंवा बिघडलेली वेळ ही आपल्या काहीच कामाची नाही. त्याचप्रमाणे कचरा कुंडीमध्ये कचरा साठवून ठेवू नये, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कचरा कुंडी ही दररोजच्या दररोज साफ करणे अत्यंत आवश्यक असते. नकारात्मक ऊर्जा निघून जाते आपल्या घरातली, त्यामुळे कचरा कुंडीमध्ये कचरा कधीही साठवून ठेवू नका. संडासची जी भिंत आहे व देवघराची जी भिंत आहे ती दोन्ही भिंत एक नसू नये. संडासची आणि देवघराची भिंत एक कधीच असू नये, वेगवेगळी असावी. त्याचप्रमाणे सुकलेली फुले कोणत्याच रूममध्ये ठेवू नये, ती त्वरित टाकून द्यावी. आपल्याला चांगलं वाटावं म्हणून आपण फुले आणून ठेवतो आणि त्याच ठिकाणी सुकून जातात, वाळून जातात, मग ती पंधरा दिवसाला आपण फेकून देतो. रोजच्या रोज त्वरित ती फुले सुकली की लगेच टाकून द्यावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये चांगल्या प्रकारची ऊर्जा निर्माण होईल. घरातील जे झाडू असतात ती कोणालाच दिसणार नाही अशा ठिकाणी ती झाडू ठेवावीत, जेणेकरून तो झाडू कोणाला दिसू नये. आपण झाडूला लक्ष्मी मानतो, त्यामुळे तो झाडू साईडला, दरवाजाच्या पाठीमागे किंवा भिंतीच्या आड ठेवावा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघराच्या सिंकमध्ये खरकटी भांडे राखवून कधीच ठेवू नये, त्यामुळे दारिद्र्य येण्याचे जास्तीत जास्त लक्षण असतात. म्हणून स्वयंपाकघरामध्ये भांडे स्वच्छ करूनच ठेवायला पाहिजेत. ईशान्येला तुळशीचे रोप लावावे. मेन एंट्रीला किंवा मुख्य दरवाजाच्या समोर तुळशी वृंदावन असणे अत्यंत उत्तम. घराच्या बैठकीच्या खोलीमध्ये बांबूचे रोप लावावे. विशेषतः पूर्व दिशेला जर हे रोप लावले तर अतिउत्तम. सकाळी उठता क्षणी पूर्ण खिडक्या उघडाव्यात, कारण रात्री निर्माण झालेली जी नकारात्मक ऊर्जा असते ते बाहेर जाण्यास मदत होते. सूर्यकिरण आतमध्ये येतात व सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून दररोज खिडक्या, दारे उघडायला हवीत. इजिप्तमधील मम्मी संबंधित चित्रे व प्रतिमा घरामध्ये अजिबात ठेवू नये. ते जर ठेवली तर आपल्या घरामध्ये आरोग्यासंबंधित प्रॉब्लेम निर्माण होतात. घरामध्ये प्राण्यांच्या कातड्यांपासून निर्माण झालेल्या वस्तूसुद्धा, सजावटीच्या वस्तू किंवा कातड्यापासून ज्या गोष्टी निर्माण होतात त्या कधीच ठेवू नये. ही बाब अशुभ मानली जाते.
त्याचप्रमाणे घरामध्ये फुटका आरसा किंवा फ्रेम, फुटलेला काच किंवा फुटकी भांडी कधीच ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असे पण सांगितलेले आहे की प्रवेशद्वारावर स्वस्तिक किंवा ओम लावल्याने घरामध्ये शांती निर्माण होते. घराच्या मुख्य दरवाजावरती कुंकवाने किंवा अष्टगंधाने स्वस्तिक काढावे. कोणी कोणी सिंदुराने सुद्धा स्वस्तिक काढतो. मारुतीचं मारुतीला लावलेला जो सिंदूर असतो त्याचा तेला तेल लावून थोडासा शेंदूर काढून आणायचा आणि त्या शेंद्राने आपल्या मेन दरवाजावरती म्हणजे मुख्य दर दरवाजावरती स्वस्तिक किंवा ओम काढावे. त्याने आपल्या घरामध्ये शांती राहते व मन समाधान राहते. आपल्या आजूबाजूला जर मंदिर असेल तर मंदिराची जी सावली आहे ती आपल्या घरावर पडायला नको. ती सावली जर पडत असेल तर अशुभ मानले जाते. आपल्या घरामध्ये आजारपण येण्याची शक्यता जास्त असते. म्हणून घरातील जर लोक आजारी पडत असतील तर आजूबाजूला जर मंदिर असेल त्या मंदिराची सावली जर आपल्या घरावर पडत असेल तर ते काहीच कामाचे नाही. म्हणून ते पडू नये असंच घर घेताना अगोदरच ती तरतूद ठेवायला हवी. त्याचप्रमाणे घराच्या दक्षिण भागात लाल रंगाची पेंटिंग लावावे, त्याने घरातील व्यक्तींचा आत्मविश्वास वाढतो. किंवा घरामध्ये सात घोड्यांची फोटो लावावे, जेणेकरून धावती घोडे आणि प्रसन्न घोडे असावेत. त्याने घरातील लोकांचा परिपूर्णत्व.